नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळापासून इडली. तर मऊसूत जाळीदार टम्म फुगलेली इडली बनवूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आशा लाईफस्टाईल चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. इडली बनवण्यासाठी आपण इथे रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. अशा पद्धतीने रेशनचा तांदूळ घ्यायचा, म्हणजे याची इडली खूप छान मऊसूत आणि जाळीदार तयार होते. कुठल्याही प्रकारचा तुम्ही जाडसर असा तांदूळ घेऊ शकता. तर आता तांदूळ आपण मोजून घेऊया. तर एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तांदूळ मोजून घेऊया. वाटी घ्या किंवा कप घ्या, कशाच्याही भांड्याने तुम्ही मोजून घेऊ शकता, म्हणजे सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायला सोपं जातं. तर चार कप आपण इथे तांदूळ घेतलेला आहे. तर बघा, संपूर्ण चार कप आपण तांदूळ मोजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये त्याच कपाने आपण अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ देखील आपण तांदळावरती घालून घेतली. आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया मेथी दाणे. तर छोटा चमचा भरून आपण इथे मेथी दाणे घेतले, ते सुद्धा आपण डाळ आणि तांदूळासोबत घालून घेतले. त्याच कपाने इथे आपण पोहे घेतलेले आहे. अर्धा कप पोहे घेतलेत. पोहे आपण सेपरेट भिजवून घेऊया कपामध्ये. डाळ डाळ सुद्धा तुम्ही सेपरेट भिजवू शकता, पण मी एकत्रच घेतलेली आहे. आता आपण रेशनचा तांदूळ घेतलाय, याचं काळपट असं पाणी निघतं, तुम्ही बघू शकता कढईमध्ये पाणी कसं झालंय. तीन पाण्याने आपण चोळून अशी डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे धुवून घेऊया. तर बघा, तीन पाण्याने मी स्वच्छ डाळ तांदूळ असे धुवून घेतलेले आहेत. आता क पोहे जे घेतलेले आहेत कपामध्ये ते सुद्धा आपण धुवून घेऊया. पोहे सेपरेट ठेवायचे, डाळ तांदूळ आणि मेथीदाणे एकत्र भिजवून घेऊया. तर पोहे सुद्धा मी छानपैकी धुवून घेतलेले आहेत. आता हे चार पाच तासासाठी असंच भिजू देऊया. तर बघा, इथे जवळपास चार ते पाच तास झालेले आहेत आणि आपले तांदूळ आणि डाळ खूप छान असे भिजलेले आहेत. चार पाच तासामध्ये डाळ आणि तांदूळ छानपैकी भिजले की आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि हे वाटण करून घेऊया. पोहे आपण कपामध्येच भिजत ठेवले होते. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं डाळ तांदूळ घालून वाटण करून घ्यायचे. तर जे कढईमध्ये पाणी आहे, जे आपण भिजत ठेवण्यासाठी जे पाणी ठेवलं होतं तेच पाणी थोडंसं घालायचं आणि हे वाटण करून घ्यायचं. तर संपूर्ण वाटण करून घेतल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते. तर बघा, मी संपूर्ण डाळ तांदूळ पोहे संपूर्ण वाटण करून घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं करत याच्यामध्ये मी पाणी घातलं होतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी डाळ तांदूळ राहिली, त्याच्यामध्ये पाणी घालू आणि ह्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. खूप पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टसर ठेवायचं नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी अजून घालून घेते आणि पाणी घातलं की आपण हे छानपैकी एक तीन चार मिनटं चमच्याने फेटून घेऊया.
तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तरी देखील कमेंट करा, नाही आवडला तरी देखील कमेंट करा आणि तुम्हाला कशा पद्धतीची रेसिपीज बघायला आवडेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची कमेंट वाचून मला देखील कळेल की तुम्हाला कशा पद्धतीची रेसिपी बघायला आवडेल म्हणून. तर बघा आता आपण चमच्याने एक तीन चार मिनटं छानपैकी हे फेटून घेतले. आता हे आपण छोट्या डब्यामध्ये काढून घेतलं होतं, आपण मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेऊया. म्हणजे मिश्रण हे छानपैकी फुलून आलं की भांड्याच्या बाहेर जातं, तर मोठं भांडं घ्यायचं. तर आता मी मोठी कढई घेतली आणि अर्धी कढई रिकामी आहे, म्हणजे संपूर्ण मिश्रण वाटण क-, करून घेतलेलं आपण कढईमध्ये काढून घेतले. तुम्ही पातेलं घेऊ शकता, मोठा डबा घेऊ शकता किंवा कढई देखील घेऊ शकता. आता कढईमध्ये काढून घेतले तर कढई रिकामी आहे बऱ्यापैकी. तर आता आपण हे छानपैकी एक तीन चार मिनिटं चमच्याने अशा पद्धतीने एकच दिशेने फेटून घेऊया. याच्यामध्ये हवा भरली जाते आणि मिश्रण खूप हलकं फुलकं होतं आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती साईडने बबल्स देखील आलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचे. रेशनच्या तांदळाची इडली खूप छान मऊसूत होते, खूप सॉफ्ट होते आणि खायला देखील खूप छान लागते, अजिबात कडक होत नाही. तर बघा आता मी हे मिश्रण छानपैकी फेटून घेतलेलं आहे. एकच दिशेने आपल्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायचे. हलकं फुलकं मिश्रण होतं हे मस्तपैकी आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असे बारीक बबल आलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे. तर मी चवीप्रमाणे मीठ याच्यामध्ये लगेच घालून घेतले. आता मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एक दोन मिनिटं छानपैकी फेटून घेऊया. फेटत असताना अशा पद्धतीने एकच दिशेने आपल्याला हे फेटून घ्यायचे, म्हणजे इडली खूप छान अशी मऊसूत होते आणि जाळीदार देखील तयार होते आणि टम्म फुगते, अजिबात कडक होत नाही. तर बघा आता मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा दोन तीन मिनिटांसाठी आपण एकच दिशेने छानपैकी चमच्याने हे फेटून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि डाळ तांदूळ जे आहे ते मी रात्री साडेदहाच्या दरम्यान वाटण करून घेतले होते. साडेदहाला मी हे वाटण करून घेतलेलं आहे डाळ आणि तांदूळ. आता हे कढईमध्ये काढून घेतलं, याच्यावरती झाकण ठेवूया आणि सकाळी आपण आता साडेआठ वाजता आपण आता हे मिश्रण चेक करूया. तर बघा आता खूप उष्णता आहे, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला हे ठेवण्यासाठी. थंडीच्या दिवसामध्ये खूप जास्त वेळ लागतो, तर आता खूप गरमी आहे. तर सकाळी साडेआठ वाजता तुम्ही हे मिश्रण बघू शकता, छानपैकी फुलून आलेलं आहे. आता आपण याची इडली बनवायला घेऊया. एकत्र करून घ्यायचं आहे अगोदर हलक्या हाताने आपण हे एक दोन मिनिटासाठी चमच्याने छानपैकी हलक्या हाताने फेटून घ्यायचे. खूप आपल्याला जास्त वेळ फेटून घ्यायची गरज नाही, कारण की याच्यामध्ये तुम्ही बघू शकता छोटे छोटे जे बबल आहेत, छानपैकी असं मिश्रण फुलून आलेलं आहे. आणि आपण जर खूप वेळ जर हे फेटून घेतलं तर आपली इडली अजिबात जाळीदार तयार होत नाही. तर हलक्या हाताने मी एक दोन मिनिटासाठी हे बघू शकता अशा पद्धतीने फक्त फेटून घेतलेला आहे. चमचा फक्त याच्यामध्ये फिरवून घेतलाय. खूप आपण जास्त वेळ फेटून जर घेतलं तर आपली इडली जाळीदार बनणार नाही. तर बघा आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण इडली पात्राचे भांडे घेऊया. तर इडली पात्राचे भांडे घेतले, त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने तेल चोळून घ्यायचे, म्हणजे इडली अजिबात जी आहे ती खाली चिकटत नाही, अगदी पटकन निघते. तर आता मी संपूर्ण भांड्यांना अशा पद्धतीने ब्रशने तेल चोळून घेतले. आता याच्यावरती आपण मिश्रण घालून घेऊया.
तर छोटा चमचा घेतलाय, अशा पद्धतीने आपण या भांड्यांमध्ये एक एक चमचा असा टाकून घेऊया आणि वरती थोडंसं भांडं आपल्याला रिकामच ठेवायचं आहे, म्हणजे इडली छानपैकी फुलून येते. अगदी गच्च असं जर आपण जर हे मिश्रण घालून घेतलं तर इडली फुलायला चान्स राहत नाही, मग ती बाहेर जाऊ शकते, त्याच्यामुळे थोडंसं जागा ठेवायची. आता संपूर्ण भांड्यामध्ये मी असं मिश्रण घालून घेतले. अगोदर पाणी ठेवलं होतं भांड्यामध्ये मी, गरम झालं की एक ते दीड ग्लास आपण पाणी ठेवलं होतं. पाणी गरम झालं की याच्यामध्ये आपण इडली पात्र अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. तर ज्यावेळेस आपण इडली पात्र कुकरमध्ये ठेवतो त्यावेळेस आपल्याला एकावरती एक इडली येईल अशा पद्धतीने ठेवायचं नाही, थोडंसं विरुद्ध दिशेने ठेवायचं. तर हे होल जे आहे ते अशा पद्धतीने फिरवून ठेवायचे. संपूर्ण इडली पात्र आपण कुकरमध्ये ठेवून घेतले, याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस इथे मी मिडियम ठेवलाय. मिडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण छानपैकी इडली आता ही शिजवून घेऊया. गॅस फुल न ठेवता आपण मिडियम ठेवायचा, मिडियम गॅसवरतीच आपण आता ही छानपैकी शिजवून घेतली. गॅस बंद केलाय आणि तुम्ही बघू शकता छानपैकी आपली इडली इथे तयार झालेली आहे. खूप जास्त वेळ जर तुम्ही इडली जर शिजवून घेतली तर ती कडक होऊ शकते. दहा ते पंधरा मिनिटाच्या आतच आपली इडली तयार होते. आता गॅस बंद करून इडली पात्र आपण काढून घेऊया आणि मस्त अशी पांढरं शुभ्र आपली इडली इथे तयार झालेली आहे. एक कपडा घ्यायचा किंवा रुमाल घ्यायचा आणि हलक्या हाताने आपल्याला वरच्या दिशेने पकडून हे इडली पात्र बाहेर काढून घ्यायचे. तर हाताला सांभाळून हे करा, कारण की भांडे खूप गरम असतात. तर आता संपूर्ण इडली पात्र आपण खाली काढून घेतले. थंड झाल्यानंतर आपण याची इडली काढून घेऊया. तर थंड झालेले आहेत आणि अजिबात हाताला चिकटत नाही. इडली छानपैकी जाळीदार अशी आपली तयार झाली. आता एक चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या मागच्या बाजूने आपल्याला इडली अशा पद्धतीने काढून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार अशी इडली आपली तयार झालेली आहे आणि अजिबात भांड्याला चिकटली नाही. आपण ब्रशने तेल चोळून घेतलं तर तेल चोळून घेतलं की इडली अजिबात भांड्याला चिकटत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण इडल्या चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. अगदी मस्त टम्म फुगलेल्या मऊसूत आणि जाळीदार इडल्या रेशनच्या तांदळापासून तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही देखील नक्की बनवून बघा. संपूर्ण इडल्या आपण इथे एक ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळीदार आपली इडली तयार झालेली आहे. अगदी मऊसूत अशी इडली ही तयार होते, खायला देखील खूप छान लागते. सांबार सोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत, ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत खूप छान लागते. नक्की बनवून बघा. आणि तुम्ही बघू शकता मस्त जाळी आलेली आहे आणि अगदी पांढरं शुभ्र अशी आपली इडली तयार झालेली आहे. तर बघा या पद्धतीने आपली इडली बनवून झालेली आहे. आपण एक ताटात काढून घेतली आणि तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी झालेली आहे. आतून देखील खूप छान अशी जाळी आलेली आहे. तर अशा पद्धतीची इडली आपली तयार झालेली आहे. तर याच्यासोबत खाण्यासाठी इथे मी सांबार देखील बनवलेला आहे. तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवू शकता किंवा सांबार देखील बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपली रेशनच्या तांदळापासून जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. आपण याच्यामध्ये सोडा, इनो अजिबात काही घातलेलं नाही. खूप छान पद्धतीने आपली रेशनच्या तांदळापासून मऊसूत इडली तयार झालेली आहे. तर बघा या पद्धतीने तुम्ही देखील रेशनच्या तांदळापासून मऊसूत जाळीदार अशी इडली बनवू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही देखील नक्की बनवून बघा.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर अशा पद्धतीने आपलं इडली आणि सांबार इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता सांबार देखील बनवलेला आहे. सांबारसुद्धा अगदी घट्टसर असा आपण बनवलेला आहे. तर छानपैकी इडली आणि सांबार आपल्या इथे तयार झालेला आहे. तुम्ही सोबत याच्यासोबत ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवू शकता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.